And one HTP pump. HTP pump has a 300 foot of pipe and it has a gun AK-47. Dug dug dug.
तर नमस्कार मित्रांनो, आपण केलं एक Desi jugad या मिनी ट्रॅक्टरवरती. मॅसी फर्ग्युसन 5118 ट्रॅक्टर आहे आणि याच्यावरती केलं आपण औषध मारण्यासाठी HTPचं जुगाड. आंब्याची बाग आहे आपली आणि हा 30चा HTP आहे. तर पहिल्यांदा आपण काय केलं, खाली आपण ही फुली घेतल्या, ही चारची फुले आहे आणि ह्याला लेथवरती होल पाडून ह्याच्यात फिट केल्या. त्याच्यानंतर हा बेल्ट घेतलेला आहे. त्याच्या HTPला फिट करायला आपण इथं 1.5चा एल अँगल घेतला आहे. 1.5चा एल अँगलला इथं कट करून त्याला परत 90 डिग्रीमध्ये मोडला आहे आणि त्याच प्रकारे ह्या साईडला पण तसंच केले सेम. नंतर दोन पट्ट्या घेतल्यात, वरती ह्याच्यावरती होल पाडले, इकडं ग्राइंडरनं, इकडं ग्राइंडरनं. तसंच ह्या पलीकडच्या बाजूला पण दोन होल पाडलेत. पट्टी होल कशासाठी? ह्या पट्टी म्हणजे लांब कशासाठी पाडलं तर इकडं तिकडं ॲडजस्ट करायला आपल्याला. आणि ह्या प्रकारे जी खाच मारल्या त्याच प्रकारे मध्ये पण आपण खाच मारल्या, जेणेकरून ह्या बाजूला त्या बाजूला ॲडजस्ट होईल असा आणि ह्या बाजूला ह्या बाजूला असा ॲडजस्ट होईल असा. ह्या दोन्ही प्रकार म्हणजे चार ठिकाणी आपण ह्या अँगलवरती एक दोन, त्या साईडला सेम असे एक दोन आणि मध्ये पण एक दोन असे चार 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 आणि चार आठ असे खाचा मारलेत आपण. ड्रम ठेवायला आपली जी ही पट्टी आलेली आहे या पट्टीलाच आपण एक्स्ट्रा पट्टी मारलेली आहे. 1.5 इंची एल मारलेला आहे, ह्या साईडला 1.5 इंची एल मारला आहे, या साईडला असे चौकोनी फ्रेम तयार केली आहे ह्याच्या खाली इकडून असे आणि त्याच्यामध्ये एक शाफ्ट टाकलेला आहे आणि त्याच्यावरती ड्रम ॲडजस्ट केलेला आहे. आणि ड्रम बांधलेला आपण Desi jugad म्हणजे ठिबकच्या पाईपनं पुढनं असा हलवला तर हलत नाही, किती पण हलवा हलत नाही. आणि हा बघा रिझल्ट, रिझल्ट हा अशा प्रकारचं उत्तम प्रकारे रिझल्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.